दिनांक 28 मार्च रोजी शिरूर येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांची तिथीप्रमाणे जयंती साजरी करण्यात आली, अशी माहिती कार्यक्रमाचे संयोजक माजी नगरसेवक तथा शिवसेना शहर प्रमुख संजय देशमुख यांनी दिली आहे. जैन समाजाचे तीर्थंकर आनंद ऋषीजी महाराज यांची पुण्यतिथीनिमित्त देखील पूजन करून पुष्पहार अर्पण करण्यात आला. या दोन्ही महापुरुषांना अभिवादन करण्यासाठी शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. तसेच मराठा सेवा संघाचे नामदेव घावटे, शिवसेनेचे तालुका अध्यक्ष पोपटराव शेलार, शहराध्यक्ष संजय देशमुख, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी उपसभापती विश्वास ढमढेरे, निखिल खाबिया, माजी नगरसेवक दादाभाऊ वाखारे, रवींद्र ढोबळे, निलेश पवार, सागर नरवडे, अमोल चव्हाण, किरण बनकर, माजी नगरसेवक आबिद शेख, मंगेश खांडरे, श्यामकांत वरपे, रोशन बापना, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या शैलजा दुर्गे, खुशाल गाडे, रमेश पवार, संतोष पवार, ॲडव्होकेट रवींद्र खंडारे, राजेंद्र चोपडा, पोपट ढवळे, किसान काँग्रेस तालुका अध्यक्ष रामदास थोरात आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी फैजल पठाण, शिरूर.
जगामध्ये एक आगळा वेगळा राजा म्हणून ज्यांच्याकडं पाहिलं जातं, ज्यांचा इतिहास आपण तपासतो, त्यावेळेला छत्रपती शिवरायासारखा दुसरा कोणीही राजा या जगामध्ये त्या जोडीचा दिसत नाही असं आपल्या सगळ्यांना वाटत असतं.
छत्रपतींनी जी काही आपल्याला दिशा आणि मार्ग दाखवलाय त्या मार्गानुसार इथून पुढच्या कार्यकाळामध्ये आपल्याला त्या ठिकाणी मार्गक्रमण करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रावरती कशा प्रकारे दिल्लीचा बादशाह हा चाल करून आला होता आणि त्यांनी केलेली चाल आणि महाराष्ट्रात पाडलेली फूट इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला या सर्वांना मूठ माती देऊन पुन्हा एकदा शिवरायांचा भगवा हा डौलानं या ठिकाणी महाराष्ट्रावरती फडकवायचा आहे.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.